काय म्हणता, गहू पिकाला तणनाशक मारायचं आहे तर योग्य तणनाशकाची निवड आणि तणनाशकाचा 100% रिपोर्ट घेण्यासाठी फेवरेबल कंडिशन ह्या दोन मुद्द्यांवर गहू पिकाचं तण व्यवस्थापन डिपेंड आहे. आता तणनाशकाची निवड हे काही नवीन नाही, तुम्हाला माहिती आहे. संदेश वापरतात, अल्ग्रीप वापरतात, झटका बसवून नो झटका म्हणून वापरतात. त्याच्यापेक्षा व्यतिरिक्त तुम्ही क्लोडियम फॉपच्या पुढे वापरतात किंवा त्याच्यामध्ये आपलं अल्ग्रीप येतं, अल्ग्रीप वापरतात. बरेच तणनाशक बरेच आहेत, पण तणनाशक जरी बरेच असले तर रिपोर्ट प्रॉपर येण्यासाठी आपण सध्याच्या सिच्युएशनला काय काय उपाययोजना कराव्यात या संदर्भात हाच व्हिडिओ आहे. मेजरली बऱ्याच ठिकाणी मका काढून गहू करण्यात आलाय, तर मका जास्तीत जास्त प्रमाणात मका उतरलेली बऱ्याच वावरांमध्ये. तर तणनाशक फवारताना तर गव्हाला पाणी भरूनच तणनाशक फवारलं गेलं पाहिजे. त्यात मका जर असेल तर मका साधारणपणे इतक्या साईजची, याच्यापेक्षा मोठी मका नसावी, त्याच्या आतच तणनाशक मारावं. बादाड असताना तणनाशक मारू नये, म्हणजे दव असताना, पानावर दव असताना सकाळी सकाळी तणनाशक मारू नये, 11-12 नंतर तणनाशक मारावं. तणनाशक मिक्स करताना उदाहरणार्थ तुम्ही जो व्हेस्ता किंवा संदेश हे जर तणनाशक वापरत असाल किंवा घेत असाल तर संदेश आणि व्हेस्ताचं प्रमाण फक्त 150 लिटर पाण्यासाठीच याचं कॉम्बिनेशन आहे. म्हणजे तुमचा पंप जर 20 लिटरचा असेल तर 7.5 पंपच फक्त ह्या बॉक्समध्ये किंवा ह्या पॅकिंगमध्ये करायचे, 7.5 पंप. आणि तुम्ही अल्ग्रीप वापरत असाल म्हणजे मित्सू उदाहरणार्थ, तर मित्सूचं प्रमाण पण 7.5 पंपाचं आहे. त्याच्यामध्ये एका पंपाला आपल्या कडून फपची पुडी घ्यायची. दोन्ही मिक्स करून तुम्हाला प्रत्येक पंपामध्ये नो झटका हे पंपाला 25 मिली वापरायचे. झटका बसून नो झटका वापरा, झिंक वापरा, XYZ तुम्हाला जे वापरायचं ते वापरा. तर सर्वात महत्त्वाचे, गव्हाचं तणनाशक फवारत असताना गव्हाला पाणी भरून तणनाशक मारायचे. दव असताना तणनाशक मारायचं नाही, प्रखर ऊन पाहिजे तेव्हा तणनाशक मारायचं. आणि तणाची वाढ कमी अवस्थेतच आपल्याला तणनाशक मारायचं. उदाहरणार्थ गहू पेरून झाल्यानंतर सर्वसाधारणपणे 17 ते 22 या दिवसामध्येच आपल्याला हे तणनाशक स्प्रे करायचं आहे. तर असा आजचा व्हिडिओ होता गहू पिकातील तण व्यवस्थापन. गहू पिकाबद्दल ज्या काही अडचणी असेल तर फोन करून किंवा व्हॉट्सअपवर विचारू शकता. आमची संस्था कृषीसल्ला ऍग्रो सर्विसेस, शहापूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. या संस्थेमध्ये आता पण गव्हाचं बियाणं उपलब्ध आहे. पॅसिफिका 9294, दामिनी आणि गुरु रेमिक कंपनीचा रिसर्च वाहन सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे. आणि तणनाशकामध्ये संदेश, जे स्वाल कंपनीचा संदेश येतो हे आपल्याकडे उपलब्ध आहे आणि FMC कंपनीचं अल्ग्रीप हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर असा होता व्हिडिओ आजचा गहू पिकातील तणनाशक तण व्यवस्थापन. धन्यवाद.